तर उन्हाचा तडाखा वाढत असताना तब्येतीच्याही अनेक तक्रारी डोकं वर काढतायत. त्यामुळे आता उन्हाच्या तडाख्यापासून वाचण्यासाठी काळजी घ्यायला हवी असा सल्ला वैद्यकीय तज्ज्ञांनी दिलेला आहे. उष्माघाताची लक्षणं काय आहेत, ती कशी ओळखायची आणि या वाढत्या उन्हामध्ये कशी काळजी घ्यायची जाणून घेऊयात. तर उष्माघाताची लक्षणं काय आहेत? प्रौढांमधली स्नायूंचं आखडणं, चिंता वाटणं, चक्कर येणं, मळमळणं, उलटीचा त्रास होणं, लहान मुलांमध्ये जेवणास नकार, चिडचिड होते, लघवीचं प्रमाण कमी होतं, डोळे कोरडे पडतात, कुठूनही रक्तस्राव होतो, तर तोंडाच्या जवळील त्वचा कोरडी पडते. अतिप्रमाणात साखर खा, मीठ, चरबीयुक्त पदार्थ ह्या सर्व गोष्टी टाळा. गरज असेल तेव्हाच घराबाहेर पडा. सैल आणि सुती कपड्यांचा वापर करा. पाणी, फळे, ज्यूस यांचा आहारामध्ये समावेश करा. उन्हात बाहेर गेल्यास संरक्षणासाठी छत्री, टोपीचा वापर करा.